साताऱ्यामध्ये फलटण आणि महाबळेश्वर या दोन नगरपालिकांसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडतीये. फलटण नगरपालिका निवडणुकीच्या नगराध्यक्षपदासाठी भाजप आणि शिवसेनेमध्ये थेट लढत पाहायला मिळते. फलटणमध्ये नगराध्यक्षपदासाठी रामराजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव अनिकेतराजे नाईक निंबाळकर शिवसेनेच्या चिन्हावर आहेत, तर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे बंधू भाजपच्या चिन्हावर समशेरसिंह नाईक निंबाळकर अशा प्रकारे या दोघांमध्येही थेट लढत होतीये. फलटणमध्ये 27 जागांसाठी 75 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत.
satara जिल्ह्यातील फलटण आणि महाबळेश्वर या दोन नगरपालिकेसाठी आज मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. सकाळी 7:30 वाजल्यापासून या मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. मी फलटण मधल्या मतदान केंद्रावर आहे आणि या ठिकाणी मी तुम्हाला परिस्थिती दाखवतो. खरं तर अजून तरी मतदार राजा तेवढ्या मोठ्या प्रमाणात काही बाहेर पडलेला दिसत नाहीये. खरं तर थंडी आहे आणि थंडीमुळेच कुठेतरी मतदानावर त्याचा परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महाबळेश्वर असेल त्याचबरोबर फलटण असेल, या दोन्ही ठिकाणी ह्या ताकदीच्या लढती आहेत. खरं तर फलटणमध्ये सांगायला गेलं तर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे बंधू शमशेरसिंह नाईक निंबाळकर हे रणांगणात नगराध्यक्ष पदासाठी आहेत आणि त्यांच्या विरोधात हे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव अनिकेत राजे नाईक निंबाळकर हे नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी त्यांच्या विरोधात उमेदवारी त्यांनी दिलेली आहे. दोघांनीही मोठी ताकद या ठिकाणी लावलेली होती. मुख्यमंत्री devendra fadnavis असतील, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, या दोघांनीही म्हणजे शिंदे गट असेल त्याचबरोबर भाजप अशी इथं लढत होताना इथं पाहायला मिळते आणि त्यामुळं कुठेतरी या ताकदीनं या ठिकाणी दोघांनीही या ठिकाणी दोन्ही गटांनी ही ताकद लावल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नेमका कौल काय देतंय हे उद्या लगेच स्पष्ट होणार आहे. त्यामुळं एकूणच मतदानाचा जो हक्क बजावण्यासाठी नागरिक अजून तरी इथं बाहेर पडलेले दिसत नाहीयेत. महाबळेश्वरमध्ये देखील तशीच परिस्थिती आहे. त्या ठिकाणी शिवसेनेच्या शिंदे गट असेल त्याचबरोबर राष्ट्रवादी असेल यांच्यात त्या ठिकाणी लढत पाहायला मिळते. एकूणच 27 जागांसाठी ह्या फलटणमध्ये 27 जागांसाठी ही निवडणूक प्रक्रिया पार पडताना पडतीये आणि त्यामुळं एकूणच जिल्ह्याचं त्याचबरोबर राज्याचं लक्ष लागलेलं आहे. कारण ह्या निंबाळकर घराण्यामधला दोन वाद, जो रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, रामराजे नाईक निंबाळकर यांच्यातील वाद सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्यामुळे या वादाच्या बाबतीत बोलायला झालं तर या दोघांनीही या ठिकाणी मोठी ताकद लावलेली आहे. हे नगरपालिका आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी दोघंही या ठिकाणी ताकदीनं उतरलेले होते. आता एकूणच मतदार राजा कोणाच्या बाजूने कौल देतो हे पाहावं लागणार आहे. Tushar Tapase, Zee Media, Phaltan, Satara.
Zee 24 Taas.